जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विठ्ठलवाडी या ठिकाणी पहिली ते चौथीच्या फक्त 28 विद्यार्थ्यांच्या सहभागानं गुणवंत शिक्षिका पुरस्कृत मुख्याध्यापिका वैष्णव तसंच झुंजार शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवेंद्र वायाळ यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेमध्ये आनंद उत्सव या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन दत्तात्रय भालेराव आणि सरपंच ललिता चिखले यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. फक्त 28 विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या सहभागातून जवळपास 20 ते 22 प्रकारच्या गाण्यावरील डान्स, वेगवेगळ्या प्रकारची कथा, नाट्य असं उत्तम असं सादरीकरण पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाची प्रस्तावना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक शैलेंद्र चिखले यांनी केलाय, तर गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त वैष्णव तसंच प्रतीक चिखले यांनी उपस्थितांचे आभार मानलेत. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका युवा अध्यक्ष आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अंकित शेठ जाधव यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानलेत. यावेळी उपस्थित मान्यवर पोलीस पाटील राजेंद्र चिखले, तंटामुक्ती अध्यक्ष भास्कर चिखले, माजी सरपंच सयाजी चिखले, अरुण चिखले, गुरुजी दत्तात्रय चिखले, शांताराम चिखले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्व कर्मचारी वृंद तसंच विठ्ठलवाडी गावातील आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला भगिनी, विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
प्राथमिक शाळा विठ्ठलवाडी चिमुकल्यांचा आनंदोत्सव या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित विठ्ठलवाडीतील समस्त ग्रामस्थ आणि शिक्षकवृंद, सर्व विद्यार्थी, खरं तर आज या ठिकाणी विठ्ठलवाडीमध्ये आल्यानंतर आनंद झाला का जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या या गॅदरिंगच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक सुंदर असा कार्यक्रम शालेय व्यवस्थापन समिती असेल, शिक्षक असतील, या सर्वांनी आयोजित केला आणि मोठ्या संख्येने आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचा मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वजण त्या ठिकाणी पाहतो का जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा पट हा दिवसेंदिवस त्या ठिकाणी कमी होत चाललेला आहे. परंतु मी आत्ताच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवेंद्र शेट्टी यांना विचारला का विठ्ठलवाडीमध्ये त्या ठिकाणी पट किती आहे, त्यांनी सांगितलं का 27 मुलं या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये, 28 मुलं या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत.
Sachin Wayal, Star Maharashtra News, Ambegaon.